कुलस्वामी क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीचे संचालक निलेश शेठ बोरचटे यांचे चिरंजीव कुमार अधिराजचा पाचवा वाढदिवस गुरुवार दिनांक 12/12/2024 रोजी साजरा होत आहे. त्यानिमित्त लहान मुलांसाठी खास पर्वणी म्हणजे खेळण्याची यात्रा. सायंकाळी 5 ते 7 वाजता हरिभक्त परायण अक्रूरजी महाराज साखरे यांची कीर्तन सेवा व त्यांना साथ देण्यासाठी सुप्रसिद्ध गायक हरिभक्त परायण कैलास महाराज पवार व हरिभक्त परायण ओंकार महाराज जगताप, तर मृदुंग सम्राट हरिभक्त परायण विकास दादा बेलुकर व पखवाज अलंकार हरिभक्त परायण कृष्णा महाराज भोरकडे. सायंकाळी 7 ते 9 वाजता पिकली माझी बांगडी फेम गायत्री शेलार यांची गायन संध्या. प्रमुख आकर्षण बिग बॉस विजेते रील स्टार सूरज चव्हाण यांची प्रमुख उपस्थिती. सायंकाळी 7 वाजता कुमार अधिराजचा अभिष्ट चिंतन सोहळा. सायंकाळी 8 ते आपल्या आगमनापर्यंत अन्नदान महाप्रसाद. तरी या कार्यक्रमास लहान मुलांसह सर्वांनी उपस्थित राहावं ही नम्र विनंती. आपले नम्र श्री निलेश शेठ वामन बोरचटे, समस्त बोरचटे परिवार, गुंजाळवाडी. स्थळ मुक्काम गुंजाळवाडी, खराडीमळा, बेल्हे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. ध्वनिमुद्रण गणराज ऑडिओ अँड ॲडव्हर्टायझर्स, चांदणी चौक, बेल्हे.
अधिराज. मस्त. कितवा? पाचवा वाढदिवस?
हा, पाचवा वाढदिवस.
अधिराज निलेशजी बोरचाटे यांचा पाचवा वाढदिवस 12/12/2024 ला आहे. मला निलेश भाऊने खूप आग्रह केला, पण नेमके दोन लग्न माझ्या घरी असल्यामुळे येणं शक्य नाही. तरी मी शरीरानं नागपूरला असलो तरी मनानं अधिराज जवळ आहे. अधिराजचं भावी आयुष्य सुख समृद्धीचं जावो, त्यांच्या जीवनामध्ये उदंड संपत्ती मिळो, त्या संपत्तीचा त्यांच्याकडून चांगला विनियोग हो आणि त्यांचा नाव लौकिक महाराष्ट्रभर हो. मला अधिराजकडे पाहिलं म्हणजे साक्षात देवेंद्र फडणवीस वाटतात. ते मुख्यमंत्री होईल तेव्हा पुन्हा एकदा आशीर्वाद देऊ. जय श्रीराम.